आता आपण चालू केलेला आहे. आता आपण ह्याला हे वखर चालू करू. हे आता आपण पलीकडं ज्या सऱ्या काढलेल्या होत्या त्यात आपण टोकन यंत्राने गहू लावलेला आहे, ते आता थोडा थोडा दिसत आहे. हे आता जे आपण वखर हानीत आहोत, हे रान थोडं उशिरा भिजवलं होतं, त्यामुळं याच्यात वापसा नव्हता, म्हणून आपण हे मागं ठेवलं होतं. आज आता आपण ह्याला पाळी घालून घेऊ. नंतर दांड काढून जसं टोकन यंत्राने आपण गहू लावला तसंच आपण याच्यात पण गहू लावून घेणार आहोत. हे लोखंडी चाक असल्यामुळं चिखलात जरी असले तरी त्याला थोडं म्हणजे आपण जे ग्रीप आहे ती थोडी उंच अशा पट्ट्या लावलेल्या आहेत, त्याच्यामुळं त्याला ग्रीप भेटते. म्हणजे जरी आपलं आऊत पाठीमागं जास्त बुडलं तरी त्याला ग्रीप बसते व आपलं विडर हे चालू राहतं व आऊत पण वडतं पाठीमागचं. आता हे इकडं दांड काढलेले तुम्ही पाहत आहात. हे दांड काढून यात आपण गहू लावून त्याला पाणी सोडलेलं आहे. थोडा थोडा आज दिसत आहे. हे पहा, वरी समोर जे दगडं ठेवलेले आहेत त्याच्यामुळं ते थोडं म्हणजे थोडा पुढी दाब देतं व पाठीमागं पण त्याचा बरोबर जसा पुढी दाब दिला तसंच ते मागं आवताव पण आपण मग त्याचा दाब देतं. आपल्या हातावर कसल्याही प्रकारचा लोड येत नाही. मला बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन पण आले होते की ते म्हणले की याचा काही त्रास आहे का किंवा मग हात दुखतेत का. तर हे एकदा पुढी दगडं आणि एकदा त्याची मागची चाकाची सेटिंग ते करून घेतली, कसल्याही प्रकारचा त्रास नाही. आणि ज्या शेतकऱ्यांना म्हणजे घ्यायचं आहे तर म्हणजे आपलं काही दुकान नाही, मी एक शेतकऱ्याचाच मुलगा आहे. तरी तुम्हाला जरी घ्यायचं असेल तरी ते जूनच्या अगोदर घ्या, जेणेकरून तुम्हाला याची प्रॅक्टिस पण होईल. आणि उन्हाळ्यात अगोदरच म्हणजे चालून बघायचं, त्याची थोडी प्रॅक्टिस करायची. म्हणजे तुम्हाला ते डायरेक्ट तुम्ही जर जूनलाच घेतलं आणि डायरेक्ट तुम्ही म्हणलात की आता आम्ही कापसात चालू हे करू, त्यावेळेस अडचण होण्यापेक्षा अगोदर जूनच्या अगोदर ज्यावेळेस पाऊस हे पडतो त्यावेळेस ते विडर आपलं शेतामध्ये चलून बघायचं, जेणेकरून मग आपल्याला ते त्याचा अंदाज येतो की हे किती जाग्या वळू शकतं किंवा मग अजून काही. तो तुमच्या मनात जे जे डाऊट असते ते म्हणजे स्वतः आपण जर चालून बघितलं तर ते पूर्ण आपले प्रॉब्लेम जे आहेत ते आपण मग ते काही काही म्हणजे करून पण सुटू शकतात. त्याच्यामुळं तुम्ही अगोदरच घेऊन त्याची प्रॅक्टिस पण करू शकतात. आता आम्ही ज्यावेळेस घेतलं होतं त्यावेळेस तर 2 वर्ष हे घेऊनसुद्धा 1 वर्ष आम्ही बैल ठेवले होते. आम्हाला पण याचा भरवसा नव्हता किंवा हे चालन का नाही किंवा याच्यावर आपल्याला शेती करू शकतो का, कारण की हे अगोदर दिसायला म्हणजे छोटं होतं आणि वाटायचं दुसरे पण आम्हाला म्हणजे जे शेतकरी ते आहेत ते म्हणले की हे जमत नाही, ज्यांनी घेतलं त्यांना ते परत करावं लागलं व बैलच घ्यावं लागले. मग म्हणून आम्ही 1 वर्ष बैल ठेवले व याचा पूर्ण आम्हाला ज्यावेळेस समजलं की आपण ह्याच्यावर करू शकतो त्याच वेळेस आम्ही म्हणजे बैल काढून टाकले व ह्यालाच ठेवलं.
व बैलाचं जे आपलं जे जेवढं बैलाचं जे म्हणजे रेगाटीचं आसन किंवा मग हे वखर आसन, जेवढं जेवढं साहित्य आम्हाला याला कामाला येतं तेवढं आम्ही ह्याला ॲडजस्ट करून घेतलेलं आहे. तरी आता तुम्ही पहा, आपण ह्याला आज आपण याला पाळी घालून घेऊ व नंतर सऱ्या काढून याच्यामध्ये गव्हाची लागवड करून घेऊ. आणि घेण्याच्या अगोदर तुमच्या ज्या म्हणजे जवळपासच्या ज्या शेतकऱ्याकडे हे आहे, ज्यांना चांगलं ते ज्यांनी चांगली त्याच्यावर शेती केलेली आहे तिथं अगोदर भेट द्या व त्याची पूर्ण माहिती घ्या की याला काय काय प्रॉब्लेम येतात व काय काय करावं लागतं, तरच तुम्ही घ्या. म्हणजे त्याची पूर्ण जी माहिती आहे ती घेऊन ती सगळं तुम्ही चालून बघा, सगळं त्याचं काय म्हणजे एक साईड वळतं का, हातावर लोड येतो का, हे सगळं बघूनच नंतर घ्या. आपलं काही दुकान नाही, काही नाही, आम्ही एक असंच म्हणजे कॅशनंच हे घेतलेलं होतं, महाडेबीटीला लागलेलं नाही, काही नाही, कॅशनंच घेतलेलं होतं. तरी तुम्ही घ्यायचं असेल तर जवळपास म्हणजे हे काही नाही, एक प्रत्येक जिल्ह्याला याचे किर्लोस्करचं हे विडर आहे. तुम्हाला जरी लागत असेल तर प्रत्येक आपापल्या जिल्ह्यात आहे, तुम्ही तिकडंच घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. तर कुठं जरी घेतलं तरी फक्त शेतकऱ्याचा फायदा व्हावा, फक्त त्याचे जे रेट आहेत ते ऑनलाईन एकदा चेक करून घ्यायचं. आणि फक्त अगोदर फक्त घ्यायच्या अगोदर घ्यायला तुम्ही कधी पण घेऊ शकतात, तुमच्या मनात आलं तर तुम्ही आज पण घेऊ शकतात, परंतु घेऊन काय म्हणजे त्याचा उपयोग पण झाला पाहिजे. त्याच्यामुळं त्याच्या अगोदर पूर्ण अशी माहिती घेऊनच तुम्ही नंतर घ्या. घ्यायला तुम्ही घेऊ शकता, परंतु नंतर घेतल्याच्या नंतर तुम्हाला जे प्रॉब्लेम आहेत तर ते नंतर माहीत होण्याच्या अगोदर तुम्ही अगोदरच जे प्रॉब्लेम आहेत तर ते तुम्ही अगोदर समजून घेतले की नंतर तुम्ही तुमचं स्वतःचं विडर घेतल्याच्या नंतर तुम्हाला माहीत राहणार की हां इथं हे असं करावं लागतं, हे करावं लागतं, म्हणून मग ते नंतर तुम्हाला सोपं जाईल. त्यासाठी ते अगोदर आपण खात्री घ्या. मी पण व्हिडिओच्या माध्यमातून, कारण की माझे जे वडील आहेत तर ते त्यांनी पण हे घ्यायच्या अगोदर असेच खूप व्हिडिओ बघितले व ह्याची माहिती घेतली, त्यानंतरच हे घेतलं. व अगोदर बैल पण ठेवले, डायरेक्ट असं ह्याच्यावरच आपण शेती काही केली नव्हती, बैल पण होते. नंतर हे ज्यावेळेस सक्सेस झालं त्याच वेळेस आपण हे केलं. म्हणून मी पण वडील म्हणजे मी पण हेच आपण असंच शेतकऱ्यांना मदत व्हावी, कारण की विडर आम्हाला व्हिडिओमध्ये पण हे असे समोर म्हणजे दगडाचा साचा हे आम्ही आपल्याला जसं वाटतं तसं आपण बनवून घेतलेला आहे. वडील म्हणले की आपल्याला जसा व्हिडिओमुळे फायदा झाला तसंच शेतकऱ्यांना व्हावा, म्हणून मी व्हिडिओ बनवत आहे. धन्यवाद.